येवला शहरातील शनी पटांगण इंद्रनिल कॉर्नर विंचूर चौफलीसह परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात फळभाजी तसेच कपडे यांसह इतर विक्रेत्यांनी रस्त्यावर अतिक्रमण केले होते यावर येवला नगरपालिकेच्या वतीने पोलीस बंदोबस्तात धडक कारवाई करत सदर अतिक्रमण हटवण्यात आले असून यापुढे जर कोणी अतिक्रमण केल्यास त्यावर कठोर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती नगरपालिकेच्या वतीने देण्यात आली आहे आज येवला नगर परिषद यादी चिंचूड चौक इथं मैमरोज आणि शनी पटांगणातील परिषद या सर्व ठिकाणी अतिक्रमण अतिक्रमणमुळे अतिक्रमण निर्मूलन म्हणून राबवण्यात या कमी पोलीस प्रशासनाचे सहाय्य लागले मी पुन्हा एकदा सर्व अतिक्रमणधारकांना आवाहन करतो की आपण स्वतःहून त्या अतिक्रमण काढून द्यावतो आणि आपल्या नुकसान जप्त केलेलं सामान पुन्हा परत भेटणार नाही सर्व भाजीदार भाजी विक्रेत्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की अधिकृत भाजीबाबा मार्केट तर सर्वांनी शुद्ध व्हावं मोठं इथेच भाजीपाला विकावा असं मी सर्वांना आवाहन करतो नागरिकांनाही आवाहन करतो अतिक्रमण विरोधी काही आपली तक्रार तर नगरपालिकेला करावे आणि दुसऱ्या कोणाकडे आपण भाजीपाला अनधिकृत ठिकाणी बसणारे भाजीपाले करू खरेदी करू किंवा कोणतीही खरेदी कपडे असो गळभत्ता असो ते अनधिकृत करू नये त्यांनी आपल्या शहराच्या सौंदर्यात भर पडेल आणि हे आपल्या सर्वांच्या फायद्याचं नमस्कार येवला नगर परिषदेतर्फे आज अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवण्यात आली त्यात नागरिकांनी सहकार्य केलं माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी आपलं जे अतिक्रमण असेल ते स्वतःहून काढून घ्यायचं आहे आणि लोकांनी पण ते अतिक्रमण ज्यांनी केलेलं आहे त्या लोकांकडनं खरेदी जर नाही केली आणि जिथं अधिकृत गाडी दिलेली आहेत त्या ठिकाणी जर ते खरेदीसाठी गेले तर आपलं शहर सौंदर्यामध्ये भर पडेल धन्यवाद बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल ठिकाण अमरधाम रोड विक्रांती हॉटेलसमोर येवला बटाव फोटो स्टुडिओ